नमस्कार, या ठिकाणी सर्वांचे स्वागत आहे Agri Tech Maharashtra यूट्यूब चॅनलवर. बघा, या ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यात आता पाऊस सुरू झालेला आहे. काल आपण सांगितलं होतं की जे राज्यात चांगला पाऊस पडणार आहे आणि आज, उद्या आणि परवा चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, लाईव्ह पावसाचे दृश्य आपण या ठिकाणी बघत आहोत. पुढच्या काही तासांमध्ये सुद्धा जे चांगला पाऊस असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आता जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागात हलका तर काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघा, लाईव्ह पाऊस सध्या झाला आहे. आता अरबी समुद्राकडून पूर्वेकडून येणारे जे वारे आहे ते ढग अतिउंचीवरून आणण्याचं काम करत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तुफान पाऊस या ठिकाणी होणार आहे आज, उद्या आणि परवा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.